KATHAPRAVAH शिवानंद महाराज शास्त्रीजी.
बाबा राहिलंय काय आता? 10 गेले आणि 5 राहिले. इथून मागं कसं जीवन झालं त्याचं नका बघू, आता इथून पुढं राहिलेलं तरी देवाच्या चरणी समर्पित करा. काय शब्द असतात सांगू? माणसं म्हणतात महाराज आता थोड्यासाठी कशाला बाटवायचं, माळ घालून थोड्यासाठी कशाला बाटवायचं. मला हेच कळत नाही, माळ घातल्यावर माणूस बाटत असतो का? माणसं म्हणतात आता थोड्यासाठी माळ कशाला घालायची आणि कशाला बाटवायचं. म्हणजे माळ घातल्यावर बाटतं का माणूस? बाटतं का शुद्ध होतं? अहो शुद्ध होतंय, पण शब्द बघा, थोड्यासाठी कशाला आता बाटवायचं. एक लक्षात घ्या सज्जन हो, माझा परमात्मा तुमचा स्वीकार करायला कधी बी तयार आहे. नजर कर झुरियों पर, शेर के सिमटे हुए रुख पर, ये वो बिस्तर है जिस पर दम तोड़ा तेरी नौजवानी ने. एका सुफी संताचा शेर आहे बघा, ते म्हणतायत नजर कर झुर्रियों पर, जरा आरसा हातात घे आणि बघ स्वतःचा चेहरा आरशामध्ये. 25 वर्षापूर्वी कसा दिसत होता असं आज कसा दिसतोय. 25 वर्षापूर्वी कपाळावर एक बी आडी नव्हती, आज सगळ्या आड्याच पडल्या चेहऱ्यावर. नजर कर झुर्रियों पर, शेर के सिमटे हुए रुख पर. 25 वर्षापूर्वी दहाड होती, जवानी होती. जसा एखादा सिंह गर्जना करतो तशी गर्जना होती, पण आज बघ जरा आरशामध्ये काय अवस्था झाली आहे. ये वो बिस्तर है, ये वो बिस्तर है जिस पर दम तोड़ा तेरी नौजवानी ने. नौजवानी माणसाची कधी निघून जाते ना कळत नाही सज्जन होऊन. अंगम गलितम पलितम मुंडम दशन विहीनम जातम तुंडम वृद्धो याति गृहीत्वा दंडम तदपि न मुंचति आशा पिंडम. अंगम गलितम, हात पाय थरथर कापायला लागतायत, मान डगमग डगमग हलायला लागते, तोंडानं नीट देवाचं राम राम भजन सुद्धा येत नाही, कानावर कथेचे शब्द येत आहेत पण पायानं मंदिरापर्यंत चालून जाता पण येत नाही. अशी वेळ येण्याच्या आधी संत म्हणतायत तुम्ही सावध व्हा.
जोपर्यंत पिकाला पावसाची गरज आहे तोपर्यंत पाऊस पडला तर ठीक. पावसाची वाट बघून बघून जमिनीतलं पीक जळून खाक झालं आणि मग मुसळधार पाऊस आला. आता काय उपयोग आहे त्याचा? शम्मा बुझ गई तो महफिल में रंग आया और जीवन बीत गया तो जीने का ढंग आया. वेळ निघून गेल्यानंतर उपयोग नाही. का वर्षा पुनि कृषी सुखाने, समय चुके पुनि का पछताने. पण तरीही जर तात्या आमच्या सारख्याने म्हणलं ना, बाबा राहिलंय काय आता, 10 गेले आणि 5 राहिले, इथून माग कसं जीवन झालं त्याचं नका बघू, आता इथून पुढं राहिलेलं तरी देवाच्या चरणी समर्पित करा. काय शब्द असतात सांगू? माणसं म्हणतात महाराज आता थोड्यासाठी कशाला बाटवायचं, माळ घालून थोड्यासाठी कशाला बाटवायचं. मला हेच कळत नाही, माळ घातल्यावर माणूस बाटत असतो का? माणसं म्हणतात आता थोड्यासाठी माळ कशाला घालायची आणि कशाला बाटवायचं. म्हणजे माळ घातल्यावर बाटतं का माणूस? बाटतं का शुद्ध होतं? अहो शुद्ध होतंय, पण शब्द बघा, थोड्यासाठी कशाला आता बाटवायचं. एक लक्षात घ्या सज्जन हो, माझा परमात्मा तुमचा स्वीकार करायला कधी बी तयार आहे. काम कमरेवर हात ठेवलेले आहेत त्याने आणि तो फक्त या म्हणतोय. भाविकासाठी उभा, भाविकासाठी विठू कैवल्याचा गाभा, भाविकासाठी उभा उभा. तो वाट बघतोय तुमची. आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. राहिलेलं आयुष्य त्याचा नाश करू नका. मायबाप भगवान परमात्मा रोज आपल्याला आपल्या मानेखाली हात घालून रोज उठवतोय, फक्त दिसत नाही तो आपल्याला.
रात्री झोपलेला माणूस सकाळी कोण उठवतोय त्याला? तरी विचार करा, आपल्या मानेखाली हात घालून उठवणारा तो परमात्मा आहे. आणि उठवल्यानंतर काय देतो? एक गिफ्ट देतो तो रोज तुम्हाला मला. हे जे सुंदर फूल दिसतंय ना, असं फूल तो आपल्या हातात देतोय. म्हणजे 24 घंट्याचं फुल आहे हे, त्याला दिवस म्हणतो आपण. हे 24 घंट्याचं फूल त्या परमात्म्यानं आपल्या हातात देतो. उठला की लगेच देतो. भाऊ, हे फूल तुझ्या हातात दिलंय, आता याचं काय करायचं तू ठरव. ह्या फुलाला माझ्या पायावर अर्पण करायचंय का याच्या पाकळ्या तोडून तुला गटारात टाकायच्या तू ठरव. आजपर्यंत असे कित्येक फुलं देवानं आपल्याला दिलेत आणि कित्येक फुलं आजपर्यंत आपण निव्वळ गटारात टाकून दिलेत. ज्या दिवशी देवाचं भजन नाही होणार, देवाचं स्मरण नाही होणार, भगवंताची कथा कानावर पडणार नाही ना, समजायचं त्या दिवशी आपलं फूल गटारात गेलंय. आणि असे फुलं टाकून टाकून शेवटी सज्जन हो, हे सगळं जीवन सुद्धा एक दिवस गटारात जाण्याच्या योग्यतेचं बनणार. गटारात बी जागा नाही भेटणार पुन्हा, जर देवाचं स्मरण नाही केलं तर. सावध झालं पाहिजे. काय करायचं सावध होऊन? सावध होऊन भजनी लागा, देव करा कैवारी. अहं वाग्या सोहं वाग्या प्रेम नगरावारी. हे सावध होऊन भजनी लागा, देव करा कैवारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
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 मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
टाळे टाळे टाळे. हे मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी,
सोहम वाग्या प्रेम नगरावारी.
हे अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी,
अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी.
सावध होणी भजनी लागा देव करा कैवारी,
सावध होणी भजनी लागा देव करा कैवारी.
हे सावध होणी भजनी लागा देव करा कैवारी,
सावध होणी भजनी लागा देव करा कैवारी.
माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
सावध व्हा आणि सावध होऊन भजनाकडं वळा. सावध होऊनी भजनी लागा, देव करा कैवारी वो. देवाला आपलं करा. झडझडोनी वहिला निघ, ये भक्तीचे वाटे लाग. नाही आजपर्यंत माळ घातली गळ्यामध्ये, नाही देवाचं भजन केलं, काही हरकत नाही, नाराज होऊ नका. उरले ते हरी तुम्हा समर्पण. इथून पुढचं राहिलेलं आयुष्य जरी देवाच्या चरणी समर्पित केलं ना सज्जन हो, तरी तो भगवान परमात्मा त्याचा स्वीकार करेल. पण ऐका ना, माणसाला इतकी गोडी लागलेली आहे, कुणाची? संसाराची. देवाची गोडी नाही असं म्हणतो का माणूस? कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची,
कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, कधी लागेल
रे वेड्या तुला गोडी अभंगाची. बघून घे सावळी मूर्ती सख्याच्या पांडुरंगाची. बघून घे सावळी मूर्ती
आता त्या पांडुरंगाची.
कधी लागेल
रे वेड्या तुला गोडी अभंगाची.
जय हो.